नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज आम्ही चार दिवस झालं राहिलो, आता आम्ही निघतो मस्त. माझ्या पुतणीने आमचा सगळं सगळं व्यवस्थित केलं. तिकडे आम्ही जेवायचो, इथं झोपायचो वगैरे मस्त. काही चार दिवस राहिलो आणि लय बरा वाटला आम्हाला. आणि काय ऊस धर बाई, तुला ऊस आणले तुझ्या दाजीने.
दाजीन माझ्यासाठी स्पेशल ऊस आणला.
दाजीनं कालपासून कोमलसाठी आणि तिच्या पप्पाने धुवून दिलेत.
कोणताला खावा हा आवडतात.
हा ऊस तिला गाड्याची गाड्या दिसत होत्या म्हणून.
तिला ग्रीन आवडते ना.
आणि आज ननंदबाई पण
मला जाम आवडतो ऊस खायला, पण आता दात एक तुटलाय.
तिचा दात तुटला नाही, तिला लहानपणी लय आवडायचे ऊस. तर आज निघतो आम्ही. चार दिवस लय उशी हे झाला आम्हाला, वेळ झाला पण चांगला झाला, एन्जॉय झाला, मस्त झाला, आरामशीर झाला, काही काही टेन्शन नाही.
दे मला दे.
काय किट्टू, आणि माझ्या किट्टूनं बाहेरचं पण काय खाल्लं नाही आणि मोबाईल पण चालवला नाही आणि टी व्ही पण पाहिला नाही.
दे ना मला.
इतकं पोरांमध्ये खेळला. काय रे साईमध्ये ओम संग मामा ना तुझे मामा बरोबर खेळला?
हा. हा.
हा
असे खेळला मामा.
मामा बरोबर हे पण खेळला. हा अरे भाऊ मामा मोठे साई दादा ते हा मामा नाही, मामा नाही, मामा मोठे.
भाऊ आहे ना ग? साई दादा ते साई दादा ते हा ना, कायची काय बोलती.
चालेल चालेल. तर आता निघतो थोडं, जातो साळ्याबाईकडे, मॅडम म्हणजे माझ्या मैत्रिणीकडे.
तिथं खडका बांधून ठेवलं का नुसतं? याच्यात काहीच नाही.
गेलो नाही दोन चार चार दिवस झालं, थोडे कामं होते त्याच्यामध्येच बिझी होतो आणि आता जातो तिकडे. ये धर किट्टू तुला ऊस
गरम होतंय ना मला.
मी नाही म्हणून.
धर, ऊस सोलून दिला पाय लय गोडे.
आई बेसवानी करून द्या ना.
चल हा
नको बाई, जाऊ दे आता. जाऊ का मग मी?
अहो थांबा ना,
थांब ना,
थांब, तुला गाडीत नेऊन सोडते मी. कुठं?
आणले
आणि
साळेबाईकडे जायचं तुम्हाला?
थोडंसं दहा मिनिटासाठी.
जाऊ दे बाकी घेतो मग.
बेसने खात बेसने दात घालतात.
बघ दात माझे अजून चांगले.
ते कचरावाले येते का उचलायला?
अ कोमल
कचरा उचलायला येतात
सकाळी येतो.
इकडे बाय. ए
मग
होत नाही बरोबर.
माझा मी सोलते त्याला.
हम्म.
तिचे दात बरोबर आहे अजून, आपले दात गेले कामातून.
हा
अगं पण मी सोलते.
पण लवकर झालं का? माझा लवकर झाला तर दाखवत लवकर. हा झालं, एक खाऊन झालं.
माझा एक खाऊन झाला, एक कांडी.
कोण सोलन कोण सोलन ते आलं.
हा अगोदर करते नाही
हम्म
कापत आहे असं.
हे कापतय तू खाल्ला?
आता रात्रीच खाल्लाय तू.
हा तो दात घासतोय, तो दात घासतोय.
दात घास.
वर घेतला.
हे नुसतं आण घरी घालून याच्यात धर.
ये ननंद पदर घे, चाल ननद ननद घेतलेले.
आता आणली ना बाई, आता काय करते सारखं.
हा द
द्या ना साडी मग ते.
हो, माझं लग्न नाही झालं आता.
आया तिचं लग्न नाही झालं, तू झालेलं.
मला चार वर्ष मला दिले मी तेव्हा.
तिच्या लग्नाला चार वर्ष झाले.
कधी लग्न झाल्यावर जाऊ दे ना.
आहे दिलेले ये पदर टाक असे अंग हातात धर नुसती अशी.
चाल चल पटकन
तिथं जा, तिथं जा.
पुढं तिकडं का दारात नको, इथे दारात नाही, इथं उभी राह.
जाओ.
तू असं पदर दे फक्त आणि उभी राह.
चिठ्ठी वेची
काय कशाला घेतली साडी पण? त्या साड्या घालते बाई, तू पहिल्यांदा आली माझ्या
घालायला
साड्या घालते घालायला
साडी घालावा लागते कुठे गेला आलं का
घालायला घेतली, साडी घालायला
घालायला लागती इकडं आई.
मग.
घेतलेली आहे.
नाही आताच बाई घालायला लावती. घाल बाई,
हा
तू छोटी वरची ऐकू.
घालती का? लय भारी,
लय भारी घेतली.
छान आहे.
छान आहे,
गाईस गाईस
मेकअप करून दिलेला आहे अशा पण साडी का?
लय भारी.
गाईस गाईस, तुला छोटी बच्ची है की.
ब्लाऊज शिवून दिला होता भारी.
ब्लाऊज शिवून घाल.
मस्त इकडे साडी दाखवा. मला साडी दाखवा.
पप्पा पप्पा पप्पा
आवडली का तुला?
हा मस्त.
आवडली मला पण आवडली.
पप्पा, तुम जो छोटी बच्ची
हा किट्टू,
चला
है की.
ए तू कुठं बच्चा आहे किट्टू?
कशाला घेते जाऊ दे.
चला आता घ्यावा लागेल.
घ्यावा लागत.
तू आल्यावर तू घ्यायची.
हा.
हा असं
म्हणजे लक्षात
मग असं असतं ते.
लक्षात.
ठेवायचं उष्ण.
हा बाई आपण
हा,
मी आल्यापासून
असं
आपण हा.
छोटी बच्ची है
मी
उसणं बिसणं काय नसतं.
नाही नाही, असं असतं ना ग, तू आली घरी
आल्यापासून आल्याच कुठं ते आमच्या घरी.
येतील ना आता.
तर तुला पण आम्हाला आपण करायला ते आपलं काय असतं तिथे तिकडे लक्षात नसतं आपलं एवढं, असं असतं.
हा असं ठेवायचं आपल्या तर नाही ग बाई, नाही तिला वेळ नाही ना, जास्त ऑर्डर असतात ना सध्या.
असं काय नसतं. मी आल्यापासून आल्या कुठं त्या अजून. चल म्हणलं चला आता. हा असं
नाही तर पहिले यायची ना ती, भरपूर यायची.
तुम छोटी बच्ची है क्यों?
यांना ठेवून दे बॅग मध्ये आणि घाल ब्लाऊज शिव,
आता ये लवकर.
तुम जो छोटी बच्ची है क्यों?
घाल साडी, व्हिडिओ काढ मस्त.
छोटी बच्ची चला
आता आमच्याकडे आहे ना, आम्हाला जरा खातिर पाणी करू दे.
हा व्हिडिओ काढ मस्त.
करू दे ते खाते नाही.
हा
दाजीला घेऊन ये बाई, आमच्या दाजीला.
बच्चा छोटी है.
हा
हो पाहुण्याला घेऊन या बाई.
हा, हे काहीच आहे ते.
कुठे दाजी? इथं
हे काय?
इथं
छोटी बच्ची है तू कैसी
तुम्ही यावा आमच्या इथं, आमची लय सोय घेतली खरं.
दाजी या बरं का, आता चालणार नाही एक दिवस.
एकच दिवस राहतात आणि पळतात लगेच.
हा, लगेच पळतात. हा, एकच दिवस थांबतात.
येऊन जायचं चल.
नाही आले का लगेच निघतात बाहेर.
चला ना
पोरांना घेऊन यायचं
पोराला घेऊन यायचं.
हा.
सुट्ट्यांसाठी.
मग या दोघींना पण घेऊन यावं लागेल.
मग आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्याकडे
अरे
त्या दोघींना पण घेऊन यावं लागेल मग.
सांगा ना इकडे सांगतो सगळ्या.
हा, तिचं राहिलं ग.
सागर काकूचा फोन.
हा आलो तुम्हाला आलो. सगळ्यात मेन म्हणजे आमच्याकडे काय झालं माहितीये का, बिबट्या सुटलाय इथे कोपरगावमध्ये. तर बिबट्यानं एक चार वर्षाची तीन वर्षाची पोरगी पण
हा येतोय ना,
चला ना आता, चला
हे
निघालोय आम्ही.
ना.
केली आणि एक बाई पण.
बाबल्या जायचंय ना सागर काकूकडे?
आणि जवळच तुम्हाला क्लिप दाखवते खडकीच्या रोडला, म्हणून
हो, तिकडेच निघालो आपण आता.
हा
जायचं ना विचारून करू.
आम्ही खडकीत जास्त थांबलोच नाही, इकडे पुतणीकडेच थांबलो आम्ही जास्त.
ते ब्लॉग चालू आहे ना तिथं. आलो,
हा, हिच्याकडे
हा
निघालोय आता, इकडून
थांबलो.
कारण की ते बिबट्या तिकडेच आहे,
निघालोय कोपरगाव मधून.
गाडी कोणाची?
जवळ गेलेला त्या रोडच्या.
येसगाव जवळ आहे. येसगाव, येसगाव,
हा हा तिकडेच आहे खडकीकडे.
येते ना बाई.
येसगाव ते टाकळी रोड, टाकळी.
त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी लगेच निघालो, इकडे आलो.
काय ग काय करते, काय ग काय करते, आता कॉल करून बोल, काय ग काय काय ग काय करते.
आजीला त्यांना पण सांगितलं सगळेजण व्यवस्थित दरवाजा लावून पटकनच हे करा.
फोन करीन मी आता तुला, काय ग काय करते, तिला फोन, काय ग काय करते.
तर चला, कशाला फोन करते, काय ग काय करते? आम्ही आमचे ग्रुप आहे हा.
ग्रुप आहे आमचा ग्रुप, आणि तो स्पेशली माझ्यामुळे झाला आहे, कारण की मीच बोलत असते काय ग
काय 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 करते?
ही फोन आला का ही काय म्हणायची, काय ग काय करते?
काय करते,
हिला बोलायची काय ग काय करते. बबलीला ती म्हणली काय ग सोनीचा फोन आला. हा काय बोलली, काय ग काय करते. मग आम्ही ग्रुप बबलीनं ग्रुपच खोलला आमच्या चौघी पाच जणीचा. काय ग काय करते, पाच जणी तर आम्ही चुलत्या पुतण्या अपडेट चुलत्या पुतण्यात फक्त.
आम्ही त्याच्यामध्ये पाच जणी. अपडेट अपडेट अपडेट.
चला
काय ग काय
चला
निघू, चला
हे पेंडत नेलं पण नेलं.
सगळं घेतलं ना?
लॉक लावायचं ताई
चला आता
कोणी मारलं काय माहिती.
याला, लॉक लावायचं याला.
पाहुणा लावते ना घेऊन टाक.
नको ग येड्या नको करू अशी, पैसे बिसे नको देऊ.
पोरांना देते मी, तुला नाही देते.
तुला नाही का राहू दे पोराला, तुमची गेली तुम्ही
दोघांना दे.
पोराला दे, पोराला.
जाऊ खर्चा. हा घ्यायला
चला
मम्मी जवळ मम्मी
काय वेळ नसतोय आम्हाला, काय कपडे बिपडे.
ए मला का
म्हणते मम्मी
ए नको, ए नको, ए
अजिबात नाही, चल चल चल, नाही नाही आमच्या नाही लागत.
नाही का, थांब थांब थांब, तू घे,
नाही, आमचे आमचे नाही.
नाही तुमच्या नाही देते,
ए दे
ए थांब, तुमच्या नाही द्यायचं, थांब तू दादा धर,
तुमच्या नाही. हा राहू दे, त्यात
चल.
तू दादा धर.
तो काहीच घेत नाही, तो काहीच घेत नाही.
ए नको नको.
नाही खाऊ काय, राहू दे ग, ए राहू दे, त्याला पैसे
नको नको, ए नको सोनी आता.
त्यानं घेतलेलं
दे इकडं, त्याला पैसे
ए दे.
पण आता त्यानं घेतलं तिकडे.
घेऊ दे, किटूला
ए
नको नको नको.
मी दिले, मी
दे रे दे.
आत्याला म्हण नंतर येताना ड्रेस घेऊन ये, पैसे देऊन टाक.
हा, आत्याला बोल पैसे दे
हा
दे देऊन.
आमचे.
हा नंतर येताना मला ड्रेस घेऊन ये. हा नाही
दर ग दर ग बाई.
ए, जाऊ दे भाऊ, असं नाही देऊ
नंतर येताना
आमचे पैसे नाही द्यायचे.
लहान लेकरं.
हा ड्रेस घेऊन ये. ठेव ठेव.
मग
हा नाही
मी दुसरे देते
नाही नाही
नाही दुसरे पण नको,
आणून घरातून.
नाही नाही
नाही, तुमचे पैसे नाही देत घरातून
येताना ड्रेस घेऊन ये.
ए नको.
ठेव, ठेव. हा येताना ड्रेस घेऊन चल.
हा, हे धर दुसरं धर.
ते पोरग काय कसं खर्च
अरे हो, राहू दे, तुम्ही खिशात ठेवा.
त्याला काय कळत नाही.
ऐकलं का?
जातील निघून.
चल ते ठेवा.
हा हा काय खर्च करणार नाही, पोरं शाळेत जातात, खर्च करणार.
ए, तुम्ही पैसे वाटायला आल्या होत्या का?
पोराला खरं लागत आहे,
चल चल.
हा ना.
येड्यावानी करत जाऊ नका. चल हा
चला किटू बस, चल पुढं.
खर्च करतील.
राहू दे ना लेकरांना.
चल.
त्या बाई तो राग राग बघू राहिला, तू पैसे काढले त्याच्या हातातून.
तू आता दुकानात जाशील का?
किट्टू दादा
हे राहू दे किट्टू खाईन काय.
इकडे कुठं पडती मायरा?
हा ना काय बस.
पडू द्या तुम्ही घरातच नाही ना काय कसं माहिती.
पड.
चल पिल्लू.
इकडे दे माझ्याकडे.
दादा कुठे?
दादा
दादा इकडे या ना हो दादा.
पाया पडू दे तिला.
दादा
आता बसेल तर तिथे या पुढं.
ओ ओ दादा पाय पडूस तिला.
दादा ओ या लवकर.
दादा पाया पडूच नाही देणार. चल, उठ जाऊ.
किट्टूची आजी आली. किट्टूची आजी, तुझी आजी नाही?
या.
हा? तुझी आजी नाही का?
किटूची आजी आली ना.
चला लवकर आतमध्ये चला.
काय मारली का भीती?
दोन तीन दिवसापासून आली पण भेटायला तयार नाही.
या.
काय हा, बरी बरी तू बरी आहे?
भेटायला तयार नाही बाई तुम्ही. लय इलेक्शन इलेक्शन मध्ये बिजी, मला इलेक्शन मध्ये बिजी.
अखंड सवाटी नाही ना बाई, दोन चार दिवसापासून अखंड.
जरा काकू
या.
चला
काकू आशीर्वाद.
काकाचा काका.
हो पाय पडते ना, असं काय.
बाई बिबट्याचं काय टेन्शन झालंय आम्हाला.
आजी तब्येत बरी आहे का?
बरी ऑपरेशन झालंय.
काल नेलं होतं बाबा दवाखान्यात.
हा का?
कालच नेलं होतं.
हाताला सलाईन नाही लावलेली काय?
कालच झालं साला हे.
हा कोणाला?
हे काय करा कॅरी बॅग मध्ये बघा, कोमलनं मस्त घेतलंय शोटर आता आणि एक ब्लँकेट घेतली आजी माईसाठी.
आधी कोमलने घेतलं.
आता तुम्ही देऊन या.
हे नेऊन देतो मी आणि लगेच येतो.
हा आता घेतला. हा आता जा तुम्ही पटकन आणि देऊन या. आता आम्ही काय येत नाही इकडं, वाघाचं लय भीती झाली. सहा सातला सर्व बंद राहते बघा.
हा ना.
काल पण इकडं होता तो, त्याच्यामुळे सगळे बंद राहते.
आता यांना घेऊन जातो मोटरसायकलीवर, मोटरसायकल साहेबाला घेऊन जातो.
हा मोटरसायकलवर जा हा, भाऊ संग तुम्ही. हा या लवकर जा.
बाजू. चला.
आठ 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 दिवस राहते मी.
भारी हो खरं तिकडे.
मग बरं का मायरा, मी आठ आठ दिवस राहते निवांत.
कढीपत्ता झाड बघ केवढं येतं. हा का?
हा आता मला पण आता मला काय गरज आहे कामाची, मी येईल व चार पाच दिवसांनी.
ग्रीनरी लय भारी लावली यांनी, झाडं बिड सगळं. माझी चप्पल तिकडून आहे.
चप्पल आपल्या दोघांची पण तिकडेच.
आता कमी केले परत वाघामुळे ते कमी केले.
हा वाघामुळं कमी केलं ते, लय वाघाचं भीती झाली.
सगळं कमी केलं इकडे.
काल वाघ कुठं आलता माहितीये का? ते तिकडे आलता पाठीमागे त्या शेतात होता. त्यानं सात वाजल्यापासून बंद केलंय सगळं, सातला दरवाजाच्या आतमध्ये.
भारी इकडे, भारी वाटत पण वाघ बीग नाही येणार इकडून.
आया पेरू पेरू पेरू.
पेरू येत आहे.
हा हे काय बघ.
पिकलेली वाटते.
लय भारी पेरू.
नाही, कच्चे आहेत.
कच्ची छान लागतात का?
बापरे, एवढे पेरू आले याला.
हा ना असेच लावायचे तो आमच्या जाग्यामध्ये.
कच्ची छान लागतात पेरू, मला अशीच आवडते.
हे बघा हा. आपल्या जागेत असेच लावायचे आपल्याला.
हे बघ काकून किती तोडले.
आपल्या अशी खाली जागा झाली छान होईल.
नाही एवढे पेरू लई आहे, तिला लय आवडतंय ना.
आय्या लय भारी.
म्हणून.
असं आपल्या जागेवर लय मोठी होईल का हो मम्मी तिकडं?
काय मग किती होती तुम्हाला हेच नाही ना.
रोप आणावं लागेल त्याचं. रोप आहे का हो काकू
अगं ते अरे तुम्ही ते या असतं गाऊन घ्यायचे ना, आपल्या तिकडचेच रूप आहे सगळे
छोटी वाली तोडू नका.
तिकडचे?
असतं गाव.
आपल्याला रोप घ्यावं लागेल मग.
मग रोपाचं असेच बोलते मी तुम्हाला, झाडं आणा नर्सरी जाऊन लावा
मी
मी तिकडे बोलते कधीपासून तुमच्या तिकडे
सगळं. मग
कुठं
करा.
तुम्ही करा तेच बोलते
मी लावतो ना आता.
मी तिकडे नाही म्हणून नाही
ना सगळ्यांनी मिळून. नाही कोंबली ना आता लोक सगळं सजवलं असतं.
आंब्याचे लावतो, आंब्याचे लावतो आणि पेरूचे लावतो,
मला झाडांचा जाम शौक आहे, म्हणजे मला जाम आवडतं.
हा पेरूचे लाव.
पण त्याला पाणी रेग्युलर टाकावं लागेल तिथे जाऊन.
बघा मी तिकडे चपलाची ऍपलचं बघा, ऍपलचं
हे बघा कोपरगाव मध्ये पण ऍपल विकतं.
ऍपलचं बघा.
ऍपल नाही फक्त त्याला येतात ना.
हा येतात ना, येतात. आता नाही आले पण येतात. काजू आहे, सगळं आहे, फुलं आहे. हे काय दादा फुले
अरे किट्टू जातो पण आला.
दादा तोडायला रे,
नको नको, कच्चा आहे.
ए नाही, कच्ची नका.
कच्चा आहे.
धर.
बाई मी कधी लावलं. चल पिल्लू.
<laughs> काय बाई, मी नाही लावत का म्हणतोय.
काय तुम्ही लग्न मोठं करीना, मी तुमच्या लग्नाच्या टायमाला आजारी,
करू ना करू ना.
हा तुम्ही नव्हते ना.
माझं येणं नाही झालं.
चला बाई जिकडे तिकडे.
हा.
लग्नाच्या नामाला लय आमंत्रण दिलं, पण काय करणार, थोड्या आजारी होते.
लग्नाच्या टायमाला ना आमंत्रण दिलं आणि पहाटे तीनला या तिथं, आणि माझा जीव चालला.
हा ना,
ते सगळं गाई गाईच झालं.
सगळं काय काय झालं.
आणि मग कशाच
डबल डबल लावलं वाटतं मला कुकू वल्ला वल्ल. लय मोठ्या साड्या आले बाबा आता.
आता सुनबाई आहे,
कोपरगावला आल्यापासून लय मोठ्या साड्या
हा
सुनबाई आहे बाई, पहिल्यांदाच आली
आल्या.
सुनबाई बाई
आमच्याकडं, हाय की नाही?
हम्म
हं?
काय बाई, आता काय काय माहिती बाई,
काय आता
काहीतरी सरप्राईज
सुना सासूकडून सुनाला. बापरे
बापरे,
घालून दे बाई.
काय पायातले
जोडवे वाटते आहे ना?
बापरे,
मी घातलेले पण आता
घाल घाल माझे घाल, ते ठेव
घाल बरं घाल, कसे
घाल ग घाल
नाही घाल
वाटतात बघू दे.
सासूचे.
घाल ना, घाल ना.
कोणी लग्न लावायचे ना ते
नाही
मग लग्न लावायचे काय नसते, हे काढतात ना
मग चल
हा म्हणजे लग्न घातलेले ना,
सासूचे पण काढतात काय बाई. घाल
असं काही नसतं.
काढू मग आता हे.
काढ ना आता, मागं काढून ठेवली होतीस ना.
गेला तर दरवेळेस मी राहिले घेऊ येते, त्याला काय होत.
सासूचं गिफ्ट आवडलं का जोडी?
हो मग पहा की छान आहे जोडे बघा,
एकदम
हा बघ किती भारी जोडी आहे, मस्त.
छान आहे, नाजूक आहे.
हम्म छान घेतले.
माझं येणंच झालं नाही लग्नाला.
हा ना, ये ना लग्नाला ये.
माझी तब्येत येऊन सगळ्यांना कळत असं मला मेसेज मध्ये विचार राहिले, तुम्ही येत का बरं नाही खरात
बारीक झाले.
आ खरंच मम्मीकडे.
मम्मीकडे.
बरं बरं, नाही ना, हा ना,
पण माझं खरंच एवढं जाणं नाही झालं, माझी तब्येत बरी नव्हती तर, पण आता जाणार आहे मी.
येणार आता येणार.
मायराच आली मला भेटायला तेव्हा पण
अरे आता पण दे. हा
नाही आम्ही पहिले हा हा लय घाई मध्ये होतो.
नाही, तेव्हा पण इथून निघून गेला, मला भेटला नाही.
लय घाय मध्ये. आणि अहो तुमच्याकडे वाघ बिबटे आहे म्हणून आम्ही घाबरायला,
हा तेव्हा आम्ही दोघ जण आलो.
आता आहे तो.
आम्ही थांबलोच नाही यांच्याकडे या टायमाला. आमचं पोरगं लय बाहेर पडतंय म्हणलं बाई बिबट्या.
ए लक्ष्मी, ए मी
ठीक आहे, तुझी सांग.
चला करू, मला ते परमोशनचं लय टेन्शन.
अगं राह ना मग दोन दिवस राह.
दोन दिवसात
हा द- काय नाही होत रे, जाऊ दे, मस्त प्रमोशन भेटत राहते आणि तुझं हे पण होईल, अखंड सौभाग्यवती जा.
हे माझ्यापेक्षा मोठं आहे बाई.
पडली पडली.
माझी जाऊ आहे ना.
मैत्रिणीचे कस काय पाया पडली का तू?
आ मैत्रीण माझ्या मोठ्यात त्या.
अगं सारखी सारखीच आहे.
ते म्हणतोय मैत्रीण मैत्रीण कसं काय पाया पडल्या, म्हणलं माझ्यापेक्षा मोठ्या.
मैत्रिणी.
मैत्रिणीचे कस काय पाया पडल्या?
नाही नाही
जाऊबाई पण आहेत आणि मैत्रीण बी आहे का.
हा, तेव्हा तिने सांगितलं.
आम्ही जाऊबाईत पण आम्ही मैत्रिणीसारखं वागतो.
त्यांचे पप्पा नाही का ते? हा का? कुठून आहे तुम्ही?
का हा, आणि मानानं जाऊबाई नाही तर आम्ही मैत्रिणी.
आम्ही कधी जावाचं नातच नाही लागत, आम्ही मैत्रिणी जास्त आहे, मैत्रिणी.
हा, मी इनी संग बी मी मैत्रिणीसारखं राहते, जाऊबाई संग पण मैत्रीण, नंदा
हा.
मम्मी
संग ती पण मैत्रिणीसारखं.
हा.
मम्मीला नाव काढते तुमचं घरी एनी टाइमला.
हा, माझ्या नंदा बरोबर मी मैत्रिणीसारखं, म्हणजे माझं वागणंच तसं आहे.
बाई अगं मम्मीनी ना आम्ही आता काय दिवस काढले काय सांगायला पाहिजे.
लय काम केलेत बाई.
सांगते ना मम्मी, सांगते.
आता तुम्हा लोकांना तर फक्त गोष्टी सारखं वाटत, खोट आताची हे दिवस बघून आहे ना कोणाला
हा, तुम्हाला खोटं वाटत असेल पण आम्हाला माहित आहे.
एक गोष्ट सांगा बरं,
विश्वास पण नाही
हा
सांगा.
बसला.
सांगा
हा?
एक गोष्ट सांगा, होऊन जाऊ द्या एक.
सांगा लाकडाची
हा, एक गोष्ट आम्ही सरपणाला स- सरपणाला संगती जात होतो
शॉर्टकट मध्ये सांगा फक्त.
लाकडं आणायला
आजी.
मग लाकडं आणायला आम्हाला दोघीला तोडता येत नव्हतं, कसे तरी ते तोडायचे, काटे टोचले का तेच पाहत बसायचं,
तोडून. हा बाई, हा बाहेर गेला तर कोमलला सांग बाय, कोमलला सांग.
गोड.
हा हा दिवसभर पाहत
काटे टोचले का तेच पाहत बसायचं.
हा,
बसावं लागायचं.
हा पुस रक्त बांध मोळ्या पुस रक्त.
माझ्या तर अख्ख्या मांड्या आणि पायान अख्खे रक्त लागायचं पूर्ण, लय टोचायची आणि कुऱ्हाड बी मारता येत नव्हती.
म्हणजे तुमची चांगलीच आहे, फ्रेंड्स आहे, क्लोज फ्रेंड आहे.
हा बाई, आम्ही कामच.
आणि नंतर मग मी पार्लर टाकलं, मग ती साड्या वि- साड्या
हा, मग मी त्यांच्याकडे मी साड्या मग आम्ही
मम्मी मशीन पण चालवते आमची.
भरायची. हा ब्लाऊज पण शिवित होती, ब्लाऊज पण.
हा मी मशीन बी चालायची. मग आम्ही दोघी मिळून मी त्यांच्या पार्लरमध्ये माझ्या साड्या घेऊन बसायची विकण्यासाठी, असं राहायचं.
हा काय?
म्हणजे आम्ही करायचं सुखादुखातले.
आम्ही म्हणजे सगळ्या सुखादुखातले साथी.
हा, तर आतापर्यंत आहे आमची दोस्ती अशीच टिकून आहे,
आतापर्यंत मैत्री टिकून आहे हेच महत्वाचं.
आतापर्यंत तर आहे, आतापर्यंत तर आम्ही आणि जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आमची मैत्री अशीच राहील.
टिकून, आणि इथून पुढे पण राहणार तोपर्यंत राहणार,
बस असंच राहू बस.
असंच करा.
अशी राहणार. मग असंच नाही, मी आतापर्यंत ज्याच्या संगती राहते त्याच्या संग अशीच राहते,
छान मैत्रीण आहे.
मग आम्ही त्या बॉबीच्या आईला येईन म्हणतच नाही, ती मैत्रीणच बिचारी आमची.
मी कधीच वाद करीत नाही. काय हा मैत्रीच आमच्या दोघीत असल्या की त्या पण लय मजा करतात, बोलतात बाई वहिनी तुम्ही दोघी असल्या की मला लय बरं वाटतंय.
हा.
त्यांचं ऑपरेशन झालं, मला कुठं भेटायला येता आलं, माझी पण तब्येत बरी नव्हती.
हा ना, येऊ येऊ चल येऊ. काय रे, आता तुम्हाला घेऊन जाणार होते पण आता काय करू.
हा. नको जाऊ दे. आणि ना यांच्या स्टाफची सारखी लोक कोणी कोणी चालू सत्काराला.
हा हा ना हा ना भाऊजी जाऊ दे, आम्ही पण येऊन सत्कारच.
हा
तुम्ही हा, मस्तपैकी आम्हाला सत्कार मोठा करायचा होता, मोठा कार्यक्रम ठेवा
हो त्यात नंतर. अरे परत करा, परत करा, परत परत करा.
करू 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 करू.
सत्काराचा, मग आम्ही परत येऊ.
हे कार्यालय कार्यालय घेऊन करायचं होतं.
आणि हा हा चांगला ठेवा मस्त, आणि चांगलाच आपण सत्कार.
नाही नाही नाही, आता काय कार्यक्रम ठेवत नसतो आम्ही.
शूज आहे बाळा, शूज.
तुला सत्कार करायचा का तुझ्या संग लगेच गाडी
हा
<laughs> चला मग.
चला मग गाडीमध्ये जागा मग लगे विसरलं, चला लय
हा
लगेच आणि मग तिथंच.
भारी सत्कार करते, मस्त पार्टी गिर्टी करू, भारी जाऊ मस्त फिरू, भारी सत्कार करू.
हा मग हा बरोबर आहे.
मग काय किट्टू दादा, चला म्हणा बाबाला बोल आणि काकूला पण बोल, आईला पण.
ए लक्ष्मी, ते बाबाला आजीला सांग ना,
लक्ष्मी ये इकडे,
चल ये इकडे चल.
तिथे मग किट्टू बघायला आले का?
ते किट्टूला सांग सांभाळून जा म्हणा.
हा
ए अगं तिला पार्लर का बरं नाही दाखवलं?
अगं पार्लर पा अगं बाई, बघा माझ्या मैत्रिणीचं पार्लर पण आहे.
चल पिल्लू.
हा या इकडे बघा, थांबा मी इथून करते बाई थोडीशी.
ते तो चप्पल घे.
अगं ते सासूचं ऑपरेशन झालं.
कसं लावलेलं आहे का?
समोर समोर.
नाही लावलेलं आहे. आता मस्त इकडचा भाजीपाला घेतो घेतला. महाग आहे असू दे, आता चांगलं घेऊन जातो सगळं आम्ही. मुंबईला कारले बटाटे तर भेटतात आमच्याकडे, पण हे बघा मस्त मार्केट आहे इकडे. तिकडे पण आतमध्ये गेलो असतं तर परवडलं असतं. मस्त ठेच्याच्या मिरच्या, काकडी वगैरे. सीताफळ कसे आहेत? सीताफळ
चाळीस रुपये किलो.
हा का? पपई मोठा मस्त चालू आहे पालखी बाबांची.
दहा दिवस चालू झाला. मी पण दहा
परत आलो शिर्डीमध्ये, आता परत एकदा दर्शन घेतो आणि मग निघतो.
पण ह्या वेळेस नाही आले ना.
तर बघा मस्त आता मुख दर्शन घेतो, नंतर रवाना होतो. उशीर झालाय खूप, पण मग मुख दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. बघा मस्त झुमका बनवलाय आणि भाकरी चुलीवर, आणि आज आम्ही मस्त जेवणार होते इथे. आणि खूप भारी बघ <laughs> झुमका बघ विशाल.
लयच भारी का? हम्म ते त्यांच्यासाठी स्पेशल, आपल्यासाठी नाही.
हा त्यांच्यासाठी ते खात नाही माळ करीत ते.
तुम्हाला पण घ्या ना, तुम्हाला घ्या त्याच्यात.
हा बरं घेऊ ना थोडं टेस्टला, असं काय नाही, भारी दिसतंय मग घेऊन आमचा बाळ खाईल थोडस, घेतो आम्ही. इथं बघ चुलीवर, इकडे येऊन बघा चुलीवर लय भारी. कोमल ये, हा या लवकर. हा राजा काय झालं सोना? चला भाकरी बाय कशा बनवताय?
हे जेव्हा कोण भाकरी बनवते का नाही? अरे बापरे, भाकरी बाय, ताई भाकरी बनव.
ये ना बघ ना. हा?
यांना कोणाला काय येत नाही,
हा?
आम्हाला थापता येत नाही, काहीच येत नाही.
येत येत भाकरी आम्हाला.
नाच करतो.
कोणालाच काय येत नाही.
हा असं थोडे सगळ्याला येते भाकरी, असं असतं.
हा भाकरी येतात बरं,
हा भाज्या नाही
भाज्या पण येतात, पण आपण इथं जेवायला आलोय त्याच्यामुळे ते इथं
भाज्या येतात आम्हाला. हा
एक पाच भाकरी द्या, पाच भाकरी टाकून देते.
आजच खायचंय आपल्याला.
चालेल चालेल. चला आता मस्त आम्ही चुलीवरच्या भाकरी खाणार आणि
सगळेजण आलेले जेवायला, आत्या बित्या.
हा म्हणून थांबले, नाही तर थांबले मी चुलीवर पाहिलं आणि मग आतमध्ये गेले.
चुलीवरती दिसतंय ना म्हणून थांबली ती.
आतापर्यंत मी असे कोणतं हॉटेल बघितलं चुलीवरचं का हो?
हे घ्या
फर्स्ट टाइम बघते.
आई, म्हणून मी थांबले, बरं झालं ना.
त्यांना द्या.
मला वाटलं की भारी जेवण.
नाही बा, गरम गरम. तुम्ही इकडे येऊन बघा ना मग आत्या, ह्या बा इकडे, इकडे तर या तुम्ही.
गरम गरम.
हे बा,
हा?
ऑलरेडी जेवण आहे ना.
हे बा बघा
हा आम्हाला गरम गरम भाकरी द्या.
आणि मग भाजी याच्यावर नाही बनवत का?
चुलीवर चालू आहे.
नाही चुलीवर राहते, पण मग आतमध्ये बाहेर इथून न्यायचं.
हा हा भाजी पण बनवतात ते. मसाला वगैरे वाटलाय का मिक्सर मधून टाकला?
नाही, मिक्सर मध्ये.
बरं काय हम्म.
चुलीवर चांगला असतं ना, हवा पण मस्त आहे, जाळी बिळी लावून घेतली.
दोघी जणी ते दोघं जण राहते.
हा थोडा आम्हाला झुणका टेस्टला द्या. अरे बापरे एवढी भाकर फुगली बघ.
तर आपण इकडे खाणार
धर धर.
ते पण आहारावर फुगली.
ना.
हा कितीच भारी फुगली कोमल भाकर.
तसं नसतं, एक एकच
मायरा भाकर पाय
इकडे.
ए, ही बाय काय बोलतीये?
काय
वा, व्हेरी नाईस.
काय बघू.
नाही, आम्ही दोघात एक घेतो म्हणलं ताट.
आम्ही डायरेक्ट किचन मध्ये घुसलोय. दोघात एक ताट.
हा.
हा बरोबर आहे.
अनलिमिटेड नाही ना, तसं नसतं ना.
नाही नाही, एकच घ्या ना खरोखर.
एक एक घ्यावं लागेल.
नाही नाही.
पण तुम्ही अनलिमिटेड साठी अजून काही घेऊच नका ना.
अनलिमिटेड आहे ना.
हा,
जसं मला माहिती मी या काकड नाही खाऊ शकत.
मी नाही खात, मी कोमल आणि मी एक ताट खाणार. मला आणि आम्ही एल I C ऑफिसमध्ये गेलो, माझं थोडं काम होतं बऱ्याच दिवसाचं, आणि तिकडे बॅग घेऊन उभ्या होत्या. फोन खराब झालाय कालपासून, म्हणजे माझ्या भाचीकडनं तिकडे हे केलं, या चालल्या होत्या. तर मी म्हटलं बसा गाडीत, आणि बसल्या गाडीत. आता नाशिक येणार आहे. हा नाशिक, मला बोलल्या नाशिकला चला तुम्ही आमच्या बरोबर सगळेच. मी म्हटलं तुम्हीच बोईसरला चला आता. <laughs> यांना बोलल्या आता गपचूप बोईसरला चला, म्हटलं तुम्हाला काय आम्ही नाशिकला सोडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही बोईसरला चला. बस झालं, आम्ही परत सोडतो, पप्पा आणून सोडतील आठ दहा दिवसांनी, टेन्शन नाही. त्याच्यामुळं पण ऐकलं त्यांनी, बरं वाटलं मला, ऐकलं तर बरं वाटलं. आम्ही तीन चार दिवस होतो ना, म्हणून आम्ही थोडं हे झालो, ऐकलं तर मला लय बरं वाटलं. चला तिथे गेले गेले भाकरी बसवली मी जबरदस्ती, म्हणलं तुझ्याच हातची खायची.
नाही हो, असं काही नाही. ते गेलेले तिकडे तडका दे.
लय भारी फुगवते ताई, तिकडे तडका द्यायला गेलेले.
ई, असं उलट ना हो? का बरोबर आहे? बरोबर आहे.
बरोबर आहे, बघा किती फुगली. तुझी तर आधीच फुगती पहिलीच, पण त्याच्यापेक्षा अजूनच फुगली आरामुळं.
मी पण बनवते बरं का भाकरी चांगली.
बरं झालं आम्ही चुकून आलो, म्हणजे असं वाटलं. मी पहिलं पाहिलं, ती बोलली हॉटेलला चाल, तर मी मला बघितलं, मला बोलली बघ काय चालेल. तिला वाटलं मी इकडे काहीतरी हे करते, मी हे सगळं बघितलं, म्हटलं इथंच जेवू आपण, थांबा. <laughs> असं केलं.
तेच म्हटलं फॅमिलीसाठी पण केलंय, पण आता ते बॅनर नवीनच टाकले ना.
चालेल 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 चालेल, नवीन टाकलंय. आम्हाला टेस्ट आवडली तर आम्ही
तुम्ही पण या इकडे, आम्ही तेच सांगू तुम्हाला जेवण.
आम्ही टेस्ट नक्की सांगू, आम्हाला आवडलं ना तुम्हाला सांगू.
चांगलं आहे, दोघांनी व्यवसाय चालू केलाय नवीन आणि चांगला चालू बस.
तुम्ही पण या. चालू केलाय दोघींना पार्टनर मध्ये केलाय. त्यांना म्हटलं भांडण वगैरे करू नका, एकदम व्यवस्थित राहा.
नाही नाही करत ते, कशाला सांगते.
आणि त्या म्हणल्या आम्ही नाही करत, आम्ही खूप चांगलं आहे.
नाही होतं, पार्टनरशिप मध्ये भांडणं होतात.
हा त्याच्या
नाही, पण नाही करायचं
हा, पण नाही का.
हा नाही करायचेच नाही तुम्ही.
होतच नाही आपलं.
चांगलं चाला, लोकांचं ऐकायचं नाही, आपलं आपलं करायचं.
हा आपलं आपलं करायचं. जा बाई तिकडून तू.